पत्रकार परिषदेचा मूळ हेतू जो आज आहे डोळ्याच्या निमित्ताने बळीराजाचा सण आज आहे शेतकऱ्याचा सण आहे आणि म्हणून जिल्ह्यातला शेतकरी विशेषतः दूध उत्पादक दू दू जी एजीएम होते वार्षिक सर्वसाधारण बैठक त्याकडे डोळे लावून बसलेली आहे की दूध उत्पादकाला दू आता तरी न्याय मिळेल या भावनेने त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही पण म्हटलं की झाल्यावर आपण प्रेस घेतला का लोकांना असं वाटतं आरोप करण्यासाठी घेतला पण आम्ही या सत्संग भावनेने आजची प्रेरित घेतो आहे की त्यांना सत्संग बुद्धी मिळव शेतकऱ्याला बळीराजाला न्याय देण्याच्यासाठी अजून दीड दिवस हातात वेळ आहे त्याच्यातून त्याला सद्बुद्धी येऊ म्हणून त्या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आपल्या माध्यमातून बळीराजासाठीच्या आम्ही त्या ठिकाणी घेतो सगळ्यात महत्वाचा मगाशी ज्येष्ठ संचालक ज्यांनी दूध संघामध्ये अत्यंत अभ्यासूपणे काम करत दूध संघाला वाढीत नेण्यामध्ये प्रचंड मोठं योगदान राहिले ज्या तालुक्यातून ते येतात हो। ता साळेलगाव त्यामध्ये त्यांनी सगळ्यात जास्त संस्था जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी देऊन दूध वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्याला मागे आपण जर म्हणतो ना कर्नी और त्या पद्धतीने आहे आणि म्हणून त्यांनी आपल्यापुढे काही मुद्दे मांडले महत्वाचा मुद्दा एक आहे आपल्या पुढे तो मुद्दा आम्ही मांडला पण त्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यामुळे त्यांना राजकीय बघितलं गेलं पण वास्तव राजकारणाच्या पलीकडे असं आहे की दूध उत्पादकाला त्या ठिकाणी दूध उत्पादन करत असताना चारा डेप त्याचं चा पशुखाद्य पशु किंवा पशु जे लायू कांदनावर त्याच्यासाठीचा डॉक्टरपासून तर खर्च जो आपण बनवतो दूध उत्पादन दू घेण्यापर्यंत या अनुषंगाने राज्यभर दुधाच्या संदर्भात आंदोलनं झाली राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर त्यासाठी राज्याची समिती केली गेली आणि त्या समितीवर आपल्या दूध संघाचे सन्मान्य चेअरमन यांना घेतलं गेलं परंतु खेद याचा वाटतो राजकारणाच्या पलीकडे आम्ही बोलतोय सत्य बुद्धीने बोलतोय की तीन स्वय सिनी स्तरीय समितीमध्ये दूध संघाचे चेअरमन असताना <coughs> खरोखर सगळ्यांनी मान्य केलं जयंतराव पाटलांसारख्या त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या या सगळ्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवला आणि समिती फॉर्म झाली होती आणि ठरलं की पाच रुपये भाव फरक द्या कारण की दुधाला खरंच परवडत नाहीये किंवा पस्तीस रुपये परवड मिळालं पाहिजे पण तुम्हाला सांगायला त्या ठिकाणी आपल्या माझ्यावर गेलं पाहिजे या दूध संघाचा नाकारतेपणा की जवळजवळ आठ ते दहा कोटी रुपये भाव भरत मिळणं अपेक्षित दोन रुपये पाचप्रमाणे म्हणजे जो आज मी बघितले क्वांटिटी जी आहे साधारणतः दूध संकलन जे होतं बावीस तेवीसला सात पॉईंट चौसष्ट लिटर सात कोटी चौसष्ट लाख लिटर होतो म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं या सगळ्याच्यात जे पाच रुपयाने जो भाव फरक मिळायला पाहिजे होता तो, तो मिळाला नाही जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्याला बरोबर आपली सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आणि त्यानंतर परत आता आंदोलन झाली आपण बघितलं खासदार लंक साहेबांनी केलं दूध विकास मंत्री विक्री गेले जयंतराव पाटील साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नवीन म्हणजे या चालू वर्षाचं पण घोषणा केली पण तुम्हाला सांगतो जवळजवळ आता कालावधी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मागचा सहा महिने झाले अजून दूध फरक दिला नाही नवीन जी आता चालू आहे जर बासष्ट दिवस आज जी घोषणा केली दुग्ध विकास मंत्र्यांनी बासष्ट दिवस झाले दुसऱ्या टप्प्यातलं तर एक रुपये अनुदान नाही अनुदान अनुदान म्हणजे जर मागच्या वर्षी तर अनुदान मिळत नाही चालू वर्षाचा बासष्ट दिवस झाला अजून अनुदान मिळत नाही मग तुम्ही दूध उत्पादकांसाठी नक्की काय करताय हा प्रश्न जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे आणि अत्यंत गंभीर आणि जटिल बाब त्या ठिकाणी आहे कारण की का हक्काच फरक त्यांना मिळत नाही त्यामुळे ही बाब त्या ठिकाणी महत्वाची ठरते नंबर एक नंबर दोन जो सन्मान्य संचालक प्रमोद पाटील यांनी सांगितला की बोनस जो आता मिळायला पाहिजे जीएमला जी घोषणा होती तर परिस्थिती अशी सन्मान्य बापू आणि त्यावेळेस जे संचालक मंडळ होतं आम्ही जेव्हा बघितलं दोन रुपये दहा पैसे पहिल्या वर्षी बोनस दिला होता नंतर एक रुपये पाच पैशापर्यंत बोनस दिला होता नंतर ऐंशी पैसे बोनस दिला होता इवन दो कोरोना काळामध्ये सुद्धा बोनस दिला होता चाळीस पैसे साठ पैसे तीस पैसे म्हणजे जो अत्यंत आपण ज्याला म्हणू की आ, क्रिटिकल पोझिशन होती कोरोना काळात तेव्हा सुद्धा बोनस दिले मात्र खेद याचा वाटतो की नवीन संचालक मंडळ गिरीश महाजनजी गुलाबराव पाटीलजी अनिल पाटीलजी हे सगळे तिघ मंत्र्यांच्या नेतृत्वात ते त्याला दुधाचं ज्ञान नाही त्याच्याकडे गाय मैस डेअरी नाही असा चेअरमन बसवला हो ज्याचा दुधाचा आणि जमिनीचा संबंध नाही आणि त्याच्याने परिणाम करून काय हाल झाले तर दोन वर्षामध्ये यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस नेतृत्वामध्ये सरकार म्हणजे दूध सरकार प्रशासन सरकार बसलं त्यावेळेपासून आजपर्यंत एक पैसाही बोनस दिलेला नाही म्हणजे एनडीपी कडून सहकार्या स्थापन झाल्यापासून गेल्या सहा सात वर्षातला दुर्दैवी काळ आहे भाजपाच्या काळातच बोनस मिळालेला नाही पंचवीस वर्षाचा इतिहास आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की कोरोना काळात बोनस देऊ शकतात सुरुवातीच्या काळात स्थापना दहा पैसे बोनस देऊ शकतात तर तुम्ही आता किमान आम्हाला अपेक्षित असं आहे खरं तर त्यावेळेस डिव्हिडंड पण दिले म्हणजे जे सहकारी संस्था आहेत त्यांचं जे भाग आहे त्याच्या आगी डिव्हिडंड पण मिळाला तर डिव्हिडंड मिळत असताना पाच टक्के साठ टक्के जो मिळत होता तो डिव्हिडंड त्यांना पूर्ण नफेवर संस्थेचा त्यांना मिळत होता यांना मान्य आहे मागच्या वर्षी यांनी काय सांगितलं दूध तूप दू, चोरी दू, काहीतरी आरोप प्रत्यारोपामध्ये सांगितलं की आम्हाला नफा नाहीये असं काही चित्र तयार केलं आणि डिव्हिडंड पण टाळला बनावट तोटा दाखवला बना आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी जसं काही खूप तज्ज्ञ झाले व्हाय असं रूप आणून जिल्ह्यामध्ये असं चित्र तयार केलं आणि त्याच्यातून दूध उत्पादकांच्या भावनेशी घेऊन त्याला पण असं वाटलं अरे वा आपला खूप मोठा रकोलदार हे आहेत आणि त्या माध्यमातून डिव्हिडंड पण टाळला बोनस पण दिला नाही आता आम्हाला अपेक्षा अशी आहे मिनिमम दोन रुपये बोनस दिला पाहिजे कारण की डिव्हिडंड पण नाही बरोबर आहे आणि त्यांनी जो मागच्या काळात संकलन झालं सत्तावीस रुपयांनी जे दूध घेतलं त्या काळातलं बटर आणि पावडर ही चांगल्या चढ भावाने आता विकलेली आहे सहकार सांगतं सहकारातून समृद्धी इक्वल प्रॉस्पेरिटी आपण जो म्हणतो समृद्धी म्हणजे इक्वल प्रॉफिट सगळ्यांची समान वृद्धी प्रगती झाली पाहिजे तर ज्या शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्या दुधातून तुम्ही बटर आणि पावडरचे पैसे त्या ठिकाणी शेअर करा तो तुम्हाला मजा मारण्यासाठी नाहीये तुम्ही मौज मजा करण्यासाठी नाही तो प्रॉफिट आणि किमान तुम्ही म्हणून आम्हाला त्या ठिकाणी दोन रुपये बोनस जर दिला तर मागचं पण बॅकलॉग कव्हर होईल आणि त्याला काही हातामध्ये पडेल आणि दूध उत्पादकाला न्याय मिळेल ही अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला आणि म्हणून आज आम्ही दूध उत्पादनाच्या माध्यमातून ती मागणी त्या ठिकाणी करतोय नंबर एक नंबर दोन कि आम्हाला या ठिकाणी सांगायचं की एजीएम ला गंभीर बाब आहे गिरीश महाजन साहेब मोठ्या ह्याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू कारण दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणार तर तुटून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही कारण हे गिरीश महाजन खानदेशाच्या शादा मध्ये बोलले होते की दारूची खपत होती तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा त्यामुळे ते त्यांच्या तोडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही लाडकी खूप दूर आहे पण सुरक्षेच्या लाव द्या महिला स्वच्छीकरणासाठी आम्ही वीस लाख रुपये प्रति लोन देऊ हा शब्द दिला होता सरकार त्यांचा आहे त्यांचं राज्यात केंद्रात दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थ सहाय्य नाही बोलायची भाताने बोलायची कडी गिरीश महाजन साहेब तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेला जातात का निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का अहो नाही तुम्ही किंवा प्रयत्न दाखवा दा तुम्हाला तुम्ही मीटिंगला जात नाही तिथे दे वेळ देत नाही मग एखादी प्रामाणिक दूध उपाध्यक्षाला जाऊ दिला असं तरी प्रयत्न केले असते ना जाऊ द्या समजा गिरीश महाजन तर काही माती दुधाची समज नाही थोडं तुम्हाला वाटत होतं आम्हाला शिंगाडे आनंद घेणारे गुलाबराव पाटील पुढे दूध उत्पादकांची जाण ठेवतील पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळेस निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे तुम्हाला म्हणतात मी ऐकू पण शकतो जर तुम्ही परवानगी दिली तर ऐकू का ऐकू का तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होत की आम्ही एका वर्षात अपेक्षित बदल झाले नाहीत तर राजीनामा देऊ पहिला संचालक मी असेल असं त्यांनी बाईटवर दिले सगळ्या मीडिया पुढे दिलेले म्हणजे असं काही नाही मी तुम्हाला आता ऐकूल पण त्या ठिकाणी पण संघाला महाराष्ट्रामध्ये एकत्र करायचं ही प्रतीक्षा आहे आणि आम्ही ते पूर्ण करून पुढे नेणे राज्याची आम्ही दोघ मंत्री आहोत राज्यातून जे या संघाकरता आणता येईल ते आणू केंद्राची मदत लागली तर आता आज आमदार गिरीश फोळे यांना शिंदे साहेब आहेत देवेंद्रजी आहेत त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आणू आणि मी तर पहिलं सांगितलंय वर्ष मला त्या आपल्या संघात जर फरक पडला नाही तर पहिला राजीनामा माझा असणार आहे मी आपल्याला खात्री म्हणून सांगतो ही निवडणूक आम्ही आमच्या स्वतःचे शॉप करता खूप विकण्या करतात पंच्याहत्तर रुपये किलो खूप विकण्या करता बरोबर त्यांनी सांगितलं बरोबर की आम्ही राजीनामा देऊ पाहिला मी असून आणि मला असं वाटतं थोडस शेतकरी त्यांच्यातला कुठेतरी जिवंत आहे असं जर वाटत असेल शेतकऱ्यांना खरोखर जर त्या ठिकाणी त्यांना जागी करून त्यांनी मागच्या दीड महिन्यापूर्वी थोडी झलक दाखवली होती की मी राजीनामा देईन याचा अर्थ दूध संस्थेमध्ये त्या ठिकाणी काळबोर सुरू आहे त्या ठिकाणी अफरातफर सुरू आहे त्यांनी स्पष्ट सांगितलं ऍप डेव्हलप होत नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते बोलताना बोलले दुर्दैवाने जिओ टॅगिंग बोलले पण चला टॅगिंग घरी आमच्या गुलाब भावनचा थोडा वेळ कमी मिळतो अभ्यासाला जिओ टॅगिंग विहीर फळबाग किंवा घरकुलाचा करत असतो आपण दुधाचा संदर्भात इयर टॅगिंग करत असतो कानाचा टॅगिंग करत असतो पण मुला भाऊ जिओ टॅगिंगपर्यंत पोहोचले आता या पंचवार्षिकला त्यामुळे हरकत नाही ती थोड्या कृष्ठ पंचवार्शी जातील कानाच्या टॅगिंग पर्यंत गुरांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं पण त्या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही महत्वाचा ती आहे मला त्यांच्या अभ्यास न करण्यावर जायचं नाही मला लाभ मिळून द्या कशा पद्धतीने आम्हाला काही घेणं देणं नाही तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा नका गुरु खमक्यापणाने न्याय मिळून द्या आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी शेतकऱ्यांच्यासाठी शिंगाडे हातात घेणारे मग मी पुढचं वाक्य बोलू नये माझी इच्छा आहे त्यांचा आदर सन्मान राखावा मी जर सोंगाड्या बोलवतो त्यांना राग येतो त्यामुळे जर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर या एजीएमला राजीनामा द्याल तुम्ही आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा मान्य करा की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये माझं समर्थन त्या ठिकाणी आहे त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की किमान गुलाबराव पाटील त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि जे सत्य आहे कारण की त्यांनी बासष्ट दिवस झाले एक रुपया दिला आणि दुसऱ्या टप्प्यातला पहिल्या टप्प्यातला तुझा भाग सोडून द्या बोनस दिला नाहीये मग तुम्ही का म्हणून त्या ठिकाणी संस्थेवर एका सांगतात या पद्धतीने आम्ही करू आणि तो आमचा आक्षेप त्या ठिकाणी आहे नंबर तीन ही खरं तर कॉपरेटिव्ह मध्ये सभासद संख्या जी होती ज्यावेळेस सन्माननीय प्रमोद बापू संचालक होते चौदा पंधराला पाचशे नऊ संस्था होत्या पंधरा सोळाला पाचशे अकरा संस्था झाल्या सोळा सतराला पाचशे तेवीस संस्था झाल्या सतरा अठराला पाचशे पंचावन्न संस्था झाल्या अठरा एकोणवीसला पाचशे शहात्तर झाल्या वीस ला सहाशे चाळीस झाल्या बाप तुम्ही लक्षात घ्या वीस एकवीस ला सहाशे बहात्तर झाल्या एकवीस बावीस ला सातशे एक झाल्या म्हणजे चढत्या क्रमाने संस्था वाढत गेल्या पाचशे वरून सातशे वरून म्हणजे दोनशे संस्था वाढल्या सहकारी दूध देणाऱ्या मात्र बावीस तेवीसला हे आले आणि तेवीस चोवीसला हे आले केवळ आठ आणि दहा संस्था वाढलेल्या आहेत म्हणजे दूध संस्था सहकारी त्यांनी खरेदी पूर्णपणे थांबून या उलट खाली दुधाची क्वांटिटी पाहिली तर तेवढी राहिलेली आहे दूध येत कोणाच आहे दूध येतं कुठून आहे संस्थांचे ऑपरेटिव्ह संस्थांच्या प्रस्तावप्रमाणे यादी आहात पंचवीस संस्थांची या पंचवीस संस्था सांगताय की आमचे सभासद करून आमचं दूध घ्या म्हणून ते मागणी करतायत त्यांना सभासद करत नाहीये आणि दुसऱ्या बाजूला खासगी संस्थातून दूध घेत म्हणजे कॉपरेटिव्ह हे यासाठी असत की या सगळ्या ह्याच्यातून इक्वल प्रॉस्पिरिटी ज्या मी मागाशी उल्लेख केला सगळ्यांना सोबत घेऊन सहकारातून समृद्धी व्हायच्याऐवजी सहकारातून स्वहा व्हायला लागतंय आणि यांनी खाजगी संस्थांचं दूध घेतलंय खाजगी गटाचं दूध घेतलंय ना की कॉपरेटिव्ह सहकारी संस्थांचं दूध घेतलंय आणि म्हणून याच्यात यांची टक्केवारी आहे लाडकी बहीण योजना आता मला गर्व जायचं नाहीये पण शेतकऱ्यांसाठी सत्य पण मांडावं लागेल बापू एक खरंय का खोट आहे पूर्ण दूध संघाचा कारभार सन्मान्य चेअरमन साहेबांचे साडू बघत आहे तुम्ही जाऊन बघा मी फोटो बोलत असेल तुम्हाला सांगा उमेश पाटील तुम्ही राजकारण करू नका आणि वैयक्तिक जाऊ नका मला वैयक्तिक जायला आवडत नाही मी कोणाच्याही वैयक्तिक जीवनात जात नाही आणि तो माझा संस्कार नाही पण सत्य मांडलं ला लागेल त्यामुळे लाडकी बहीण योजना सोडून आता लाडका साडू योजना सुरू झालेली आहे लाडका साडू आणि हा साडू झाडू घेऊन दूध संघ त्या ठिकाणी साफ करायला लागलेला आहे साफ करायला के घाण केल्याचं ठीक आहे पण हे भ्रष्टाचाराची विष्ठा खाण्याचं काम हा साडू जेव्हा करतो आणि त्याला जेव्हा चेअरमन ज्याला पूर्ण पाठिंबा देतात आणि त्या तीन मंत्री ज्याला कवच देतात त्यावेळेस दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडू आम्ही तरी सोडणार नाही महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून असेल शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून असेल काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा दूध उत्पादक शेतकरी असेल ही बाब एवढ्यावर थांबली नाही यांनी काय सांगितलं अजून मागच्या एजीएम ला की सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या बरोबर त्यांना आम्ही संचालक करू मध्ये करू बोलले होते केली का के के नाही केली यांना माहिती पण पुढे रेकॉर्ड येते बोलले होते तुम्ही मात्र बारा महिने झाले सन्माननीय चेअरमन साहेब तुम्ही मोठा आव आणतात मोठा नीतीवान आहे पण तुमची अनिती तुमची भ्रष्ट नीती तुमचा काळा चेहरा ओरिजिनल तो पुढे येतोय आणि त्याला तीन मंत्री पूर्ण पाठबळ देत आहेत हे स्पष्टपणे त्या ठिकाणी जाणवतात आणि तुम्ही ते सुद्धा केलं नाही म्हणजे प्रॉपर तो पण घेतला नाही याच्या पलीकडे जर आज आपण बघितलं तर यामध्ये क्लिअर कट पशु खाद्य विक्री पहिले गुणवत्ता होती म्हणून बघा चौदा पंधरा ला अठ्ठावीस हजार एकशे आठ मेट्रिक टन पशुखाद्य विक्री जात चौदा पंधरा पंधरा सोळा ला अठ्ठावीस हजार सोळा सतरा ला सत्तावीस हजार सतरा आठ टनला तेवीस हजार अठरा एकोणवीसला सव्वीस हजार एकोणीस वीस ला चोवीस हजार आणि बघा यांच्या ताब्यात आलं आणि वीस हजार आणि आता यावर्षी सोळा हजार मेट्रिक टन म्हणजे आठ आठ हजार मेट्रिक टन पशुखाद्य कमी झालं मग या पशुखाद्यामध्ये मळी नक्की खूप आणले जाते हा या पशुखाद्यात मंगेश चव्हाणांच्या खासगी कारखान्यात मळी तर येत नाही ना, ये ना? हा संशय या ठिकाणी येतोय लाडका साडू तर तिथे मळीच्या माध्यमातून गुणवत्ता टाचळून आमच्या दुधामध्ये त्या ठिकाणी तेल युरिया टाकून भेसळ दूध तर देत नाही ना तुम्हाला सांगतो ही गंभीर बाब आहे दूध याला अमृत म्हटलं जातं आईचं दूध या अमृत म्हटलं जातं गाईचं दूध या अमृत म्हटलं जातं आणि दुर्दैवाने या ठिकाणी काही भेसळचे प्रकार चालू येत यांनी थांबवले नाही ना आता तुम्हाला सांगतो पुढच्या आठ दिवसात जर यांनी भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी जिल्ह्यापुढे आणखी फॉल सांभवतो युरियाचं दूध करतात गोड तेल टाकून दूध करतात फ्लॅट लागावे म्हणून भेसळ करतात अक्षरशः दूध सांगायचा क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिबेला सुद्धा ते दूध लावत नाही इतकी भेसळ त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून आणि दुसऱ्या बाजूला आम्ही दूध अमृत गोड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं यांचं सेल्स डाऊन होतोय दिवसेंदिवस या सगळ्या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी यांनी तोट्यात दाखवायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीने आणि म्हणून माझं या सगळ्यांना आव्हान आहे की आपण भाव फरक अनुदान द्या आणखी मला सांगतो की यांनी काय केलेलं आहे आता जवळ जवळ आमचं म्हणणं जे आहे की तुम्ही जे बटर आणि जी पावडर होती याच्यामध्ये नोव्हेंबर ते एप्रिल सत्तावीस रुपयांनी जे दूध खरेदी केलं ते आता जास्त भावाने विकले गेले तर भाव आता आणि तो फरक तुम्ही द्या म्हणून मी ते बोनस मागतोय म्हणून आज एकंदरीत या सगळ्या जर बघितलं आपण तर यांचं अमृतधारा पुसत इथून दूध घेणे देणे पुसत पुसत म्हणजे मागच्या संचालक मंडळाला कदाचित कोल्ड स्टोरेज मराठ विदर्भातलं कपच्ची महाराष्ट्र मिळालं तेव्हा याने मोठं आकार दांडव केलं होतं किंवा साताऱ्यात ठेवलं बा काय ते दही ग चूक वाईला वाईला बरोबर वाईला तेव्हा मोठा आकार दांडवून केलं होतं आता आता पेक्षा पुसत जास्त नाव आहे भाऊ पुसतचं दूध आणता तुम्ही पुसतला दूध देतात कोण हे अमृतधारा कोणाच्या गळ्यात ही धारा जाते नक्की बरोबर आहे का चेअरमन साहेब या खाजगी दूध घेऊन तुम्ही कॉपरेटिव्हचं दूध का घेत नाही का ना सभासद करत नाही आणि सांगितलं जातं आम्हाला भेटायला पाठवा सहकारी संस्थांना आम्हाला भेटीला पाठवा म्हणजे कोणतं राजकारण चालू आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाथ डेअरी बरोबर आहे का तापी डिलाइट मला त्या खाजगी संस्थांचं नाव घेऊन त्यांच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार नाहीये पण कॉपरेटिव्ह मुव्हमेंट मध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी खाजगी संस्थांचं दूध घेऊन तुम्ही इथे बिझनेस करून तुम्ही जर इकॉनॉमिक्स आणि तिथं टक्केवारी बघितलं तीन रुपये सत्तर पैसे लिटर प्रमाणे त्यांना पैसे दिले जातात खास या खासगी बीएमसी ला आणि कॉपरेटिव्ह किती दिले जातात सत्तेचाळीस पैसे आणि सत्तेचाळीस पैसे का तर बीएमसी आम्ही दिलं यांच्या बापात नाही ते ने दिलेलं यांना ने यांना यांना फ्री ऑफ कॉस्ट दिले एनडीपी कमी पैशात मोफत अर्ज दिलेले आहेत आणि ते बल्क मिल्क चिलर बीएमसी जिथे दूध आल्यावर बंड करून त्याचं आपण ज्याला म्हणतो साठवण आणि त्याची टिकवण्याची जी पेरिशिबिलिटी लाईफ वाढवलं जातं आणि मग हे खाजगी संस्थेला सांगतात सत्तेचाळीस पैसे प्रति लिटर आणि ज्या कॉपरेटिव्ह नाही त्या संस्थांना सांगतात तुम्ही बीएमसी टाका तीन रुपये सत्तर पैसे रुपये लिटर देतात का म्हणजे हा जो प्रकार सुरू आहे हा सहकारातून खाजगीकरणाला पोषक चालना देणारा अगदी बरोबर मोदींच्या रुपयाने इथं काम करताय खाऊजा खाजगीकरण उदारीकरण आणि ते वेगळे इथे खाऊजा चालू खाजगीकरणातून या सहकार करण्याचा जो प्रकार आहे हा गंभीर बाब या ठिकाणी येतो कर्मचारी बिचारे परमानंट कर्मचाऱ्यांना मागच्या काळामध्ये काही बोनस दिला गेले यांनी काय नाही सीधा आमचे अर्धा किलो पिढे घेऊन आमचा अर्धा तूप यंदा काहीच नाही कर्मचारी वाऱ्यावर आहे प्रचंड दहशत त्या ठिकाणी आहे सीसीटीव्ही लावून घरी यांच्या सीसीटीव्ही रिपोर्टिंग करतात म्हणजे म्हणजे जसं काही आहे आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून या सगळ्या गंभीर बाबी दुधाच्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या माध्यमातून पुढे आणत आहोत आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही या सगळ्या बाबी गांभीर्याने घेऊन या एजीएमला या दूध उत्पादकांना न्याय देण्याची सद्बुद्धी बळीराजाच्या आश्वासनाच्या निमित्ताने आम्ही मागणी करू त्यांना न्याय मिळू ही मागणी त्या ठिकाणी आम्ही करतो